नमस्कार मित्रांनो, राज्यात अॅग्रिस्टॅक प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे आधार क्रमांक शेतीला जोडण्याचे काम सुरू होणार आहे. त्याच प्रकल्पात आता भू आधार क्रमांकही जोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याची अधिकृत माहिती भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडे जमा होणार आहे. परिणामी जमिनीची विक्री करताना संबंधित शेतकऱ्याकडून त्याची प्राधिकरणाकडून पडताळणी केल्याशिवाय विक्री करता येणार नाही जमीन. तर यातूनच शेतकऱ्याच्या अनुपस्थितीत जमिनीची किंवा फसवणूक करून जमिनीची विक्री करता येणार नाही. परस्पर विक्रीचे प्रकार यामुळे टळणार आहेत. याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारने देण्यात आलेला आहे. तर राज्यात येत्या डिसेंबर महिन्यापासून अॅग्रिस्टॅक प्रकल्पात शेतकऱ्याच्या जमिनीला त्याचा आधार क्रमांक आणि भू आधार क्रमांक जोडला जाणार आहे. तर कृषक केवळ शेतकऱ्याचाच नव्हे तर सर्व संबंधित खातेदारांचाही आधार क्रमांक यात जोडला जाणार आहे. त्यात कृषक, अकृषक जमिनीचाही प्रवा समावेश करण्यात आलेला आहे. याबाबतचा प्रस्ताव भूमी अभिलेख विभागाने सरकारकडे दिला असून त्यावर लवकरात लवकर अंमलबजावणी केली जाणार आहे. परिणामी जमीन विकताना संबंधित जमीन मालकाकडून त्याच्या वैयक्तिक आधार आणि भू आधार क्रमांकाद्वारे पडताळणी केली जाणार आहे. पडताळणी अयशस्वी झाल्यास त्या जमिनीची विक्री अन्य कोणालाही करता येणार नाही, असे सांगण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना करता येणार स्वतंत्र पोर्टलवर नोंदणी. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आधार क्रमांकासह भू आधार क्रमांक भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडे U I A I D जमा केला जाणार आहे. त्यासाठी भूमी अभिलेख विभागाकडून विशेष मोहिमे देखील आखल्या जाणार आहेत. एका स्वतंत्र पोर्टलची माहिती निर्मिती करून त्यावर शेतकरी आपली माहिती भरून तलाठ्याकडे देऊ शकतील. काका काय शेतकऱ्याला तलाठी तलाठ्याची भेट घेऊन जमिनीबाबत पडताळणी करावी लागणार आहे. तलाठी प्रत्यक्ष जमिनीची पडताळणी करून आधार क्रमांक जोडण्याची खात्री करणार आहेत. शेतकऱ्याचा पत्ता, त्याचा मोबाईल क्रमांक देखील जोडला जाणार आहे. ही माहिती भूमी अभिलेख विभागासह राज्य सरकारकडे उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचा फायदा राज्य सरकारला विविध योजनांसाठी करता येणार आहे. जमिनीची मोजणी, पोट हिस्सा मोजणी करताना शेतकऱ्याला कळविले जाणार आहे. त्यामुळे पुढील वाद टळू शकतील. जमीन विक्रीच्या व्यवहारामध्ये होणारे गोंधळ, वादविवाद टाळण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. हा उपक्रम प्रायोगिक तत्वावर पाच ते सहा गावांमध्ये राबविण्यात येणार आहे. डिसेंबरपासून सबंध राज्यात त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. म्हणजेच डिसेंबर महिन्यापासून संपूर्ण राज्यभरात ही या अॅग्रिस्टॅक प्रकल्पाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.